आज अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे आम्ही अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडे एक अर्ज केलेला आहे. अर्ज असा केला आहे कारण बाजार सावंगी ते धामणगाव एक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमामधून रोडचं काम चालू आहे आणि ते रोडचं काम आहे ना प्र प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी होत असतं. कारण रोडच्या बाजूला दोन्ही बाजूला नाल्याकरता आहे, रस्ता नाल्यामधला आहे, त्या नाल्यामधून पाणी वाहून जावं अशी ती व्यवस्था करता आहे. परंतु ते जे नाल्या बनवत आहे त्या नाल्याच्या वरती शेती त्या ठिकाणी दोन्हीकडच्या बाजूला आहे. पहिल्याच पावसामध्ये त्या नाल्या भरतात आणि पाणी परत पुन्हा त्या रोडनं जात आहे. कारण त्या ठिकाणचे जे इंजिनियर लोक आहेत खुलताबाद तालुक्यामधले, यांना वारंवार सांगून सुद्धा, यांना वारंवार लेखी तक्रार करून सुद्धा त्याच्यावरती ते हे करत नाही. आणि या ठिकाणी सरकाराची दिशाभूल करून शासनाकडनं पैसे या ठिकाणी प्रत्येक वर्षी खातात. म्हणून आम्ही त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता यांच्याकडं तक्रार केलेली आहे. कारण खुलताबाद तालुक्यातील जे इंजिनियर आहे कोलते साहेब म्हणून, त्यांच्या हाताखाली ज्युनियर इंजिनियर कोण असतील, अजून काही त्यांचे कर्मचारी असतील, हे सगळं एकमताने ठेकेदाराला हाताशी धरून त्या ठिकाणी ते टेंडर वगैरे टाकत असतात आणि करत असतात. याच्या अगोदर तो रस्ता दोन वेळेस त्या ठिकाणी झालेला आहे. आणि धामणगाव ते बाजार सावंगी रस्ता होत असताना शेतकऱ्याच्या अंगून पैसे घेऊन ते वाकडा तिकडा असा रस्ता तो त्या ठिकाणी बनवतात. ज्यांना पैसे दिला त्याचा रस्ता तो दुसऱ्या बाजूला या ठिकाणी असा वळवतात. रस्त्यावरती ते पूल बनवलेले, त्या पुलाच्या सेंटरच्या मधोमध असा तो रस्ता त्या ठिकाणी बनवत नाही. अशा बऱ्याचशा तक्रारी शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी आलेल्या आहे. म्हणून आम्ही आज त्या रस्त्याची पाहणी केली असता त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्याच्या तक्रारी आल्या आणि म्हणून आम्ही आज यांच्याकडं तक्रार केलेली आहे. आणि त्यांची बदली त्या कोलते साहेबांची या ठिकाणी बदली व्हायला पाहिजे आणि त्यांनी याच्या अगोदर जे कामं केलेले पुलाचे किंवा रोडचे त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि ज्यांनी त्या ठेकेदाराच्या माध्यमामधून ते कामं करतात त्यांच्या कोणती टक्केवारी घेतात, त्यांना ते टेंडर भरायला लावतात, अशी या ठिकाणी आम्हाला माहिती मिळालेली आहे. तर ते काम तात्काळ बंद करण्यात यावं आणि अतिउत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचं कसं काम होईल असं बघावं, अशी मी अध्यक्ष साहेबांना अधीक्षक साहेबांना सार्वजनिक बांधकाम विभाग भगत साहेब यांना विनंती केलेली आहे. त्यांनी जर लवकर याच्यावरती निर्णय नाही घेतला तर आम्ही अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक असं जन आंदोलन उभं करणार आहोत. मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आहे आणि या ठिकाणी शासकीय पैशाचा कसा इंजिनियर लोक किंवा सरकारी लोक कसा हे करतात ते या ठिकाणी निदर्शनात येत आहे. तर हे काम ताबडतोब बंद करून त्या ठेकेदाराला काम दिलं, त्याच्या हातून ते काम काढून घेण्यात यावं आणि चांगल्या ठेकेदाराला काम करण्यात काम दर्जेदाराचं करण्यात यावं अशी मी त्यांना आज विनंती केलेली आहे.